नमस्कार, Priya Creationमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये ब्लाऊजसाठी नऊ इंच बाहीची कटिंग कशी करायची हे सांगितलेलं आहे. या पद्धतीने तुम्ही कुठल्याही मापाच्या बाहीचं कटिंग अगदी सोप्या पद्धतीने करू शकता. कुठलाही फॉर्म्युला न वापरता तुम्ही याचं कटिंग करू शकता. बाही कमी पडणार नाही आणि व्यवस्थित बाही जोडली जाईल. तर मी पेपरवर इथे कटिंग दाखवणार आहे. डबल फोल्डमध्ये पेपर घेतला आहे, त्याची फोल्ड बाजू माझ्याकडे आहे, ओपन बाजू माझ्या अपोजिट साईडला आहे. जेवढी बाहीची उंची असेल त्याच्यामध्ये एक इंच वाढवून घ्यायचं आहे अस्तरच्या ब्लाऊजसाठी. तर इथे नऊ इंच बाहीची तयार उंची आहे, त्याच्यामध्ये एक इंच वाढवून घेतला म्हणजेच दहा इंच उंचीचं इथं मार्किंग करायचं आहे. जी फोल्ड बाजू आहे तिथून दहा इंच उंचीचं मार्किंग केलं आणि समांतर अंतरावर थोडा टेप ठेवला आणि तिथे सुद्धा दहा इंच मार्किंग करून घेतलं. ही लाईन जी आहे ती सरळ ड्रॉ करून घ्यायची. तर बाहीची घडी कशी टाकायची, तर घडी टाकताना बऱ्याचदा बाही कमी जास्त होते ब्लाऊज जोडताना, शक्यतो कमीच पडते, तर ती कमी पडू नये त्यासाठी इथे एक पद्धत आहे, ती म्हणजे की ही हा चाळीस साईजचा ब्लाऊज आहे, तर चाळीसचा चौथा भाग होतो दहा इंच आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच वाढून घ्यायचं आहे. तर तुमची जी काही साईज असेल त्याचा चौथा भाग घ्यायचा आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच वाढून घ्यायचा आहे. तर इथं मी साडेदहा इंचाची घडी घेतलेली आहे बाहीची. कॅप हाईट इथे घेतलेली आहे तीन इंच आणि तिथून दोन इंच आतमध्ये मार्किंग केलेलं आहे. हे दोन इंच मी शिलाई मार्जिन घेतलं होतं त्यामुळे दोन इंच मार्किंग केले. तुम्ही जर दीड इंच घेतलं असेल शिलाई मार्जिन तर दीड इंच मार्किंग करा. त्याच्यानंतर इथं वरच्या बाजूने एक ते दीड इंच अंतरावरून हा बाहीचा आकार इथे जोडून घ्यायचा आहे, जो दोन इंचचा पॉईंट आतमध्ये आपण आलेला आहोत तिथपर्यंत. तर मी हे हलक्या हाताने असं ड्रॉ करून घेतलेलं आहे. याच्या आधीच्या बाहीच्या कटिंगच्या व्हिडिओमध्ये मी फ्रंटच्या मुंड्याचा आकार देण्याची एक सोपी ट्रिक सांगितलेली आहे, तर तिथे तो व्हिडिओ तुम्ही जाऊन पाहू शकता. इथे मी फ्री हँडच दिलेला आहे. खाली दंडघेराचा, खाली बॉटमला दंडघेर जो आहे त्याचा निम्मा घ्यायचा, तर दंडघेर इथे आहे अकरा इंच, त्याचा निम्मा साडेपाच इंच मार्किंग केलं आणि पुढे दोन इंच शिलाई मार्जिन, हे पॉईंट इथे जोडून घेतले. आता केलेल्या मार्किंगप्रमाणे इथे कटिंग करून घ्यायचे, पण त्याच्या आधी इथे मी फ्रंटच्या मुंड्याचा आकार देऊन घेणार आहे. तर हा जो बॅकच्या मुंड्याचा आकार दिलेला आहे बाहीसाठी, त्याच्या आतमध्ये अर्धा ते पाऊण इंच आतून एक दुसरा आकार देऊन घ्यायचा आहे, जो फ्रंटच्या मुंड्याला जॉईंट होईल. पुढच्या बाजूला जोडणारा खोलगट भाग तिथे तयार होईल. तर हे अर्धा ते पाऊण इंच आतून एक आकार द्यायचा आहे आणि हा इथे जोडून घ्यायचा आहे. तर हे आपलं बाहीचं ड्राफ्टिंग झालेलं आहे, केलेल्या मार्किंगप्रमाणे कटिंग करायचं आहे. तर ही अगदी सोपी पद्धत आहे बाहीची कटिंग करण्याची. तुम्हाला जर आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. याच्या आधीसुद्धा चॅनलवर भरपूर व्हिडिओ अपलोड आहेत, तर ते व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकता. इथे आता हे कटिंग करून घेतलं. पहिल्यांदा बॅकच्या मुंड्याचा आकार आहे तो कटिंग करून घ्यायचा. मग बाही ओपन करायची आहे आणि फक्त एकच बाजूला फ्रंटच्या मुंड्याचा आकार कटिंग करून घ्यायचा. ही बाही जोडताना शोल्डरपासून जोडायला सुरुवात करायची, म्हणजे आपली बाही कुठेच कमी पडत नाही. तुम्हाला ही पद्धत कशी वाटली कमेंटमध्ये सांगू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.